शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी भुईमुगाचे टोकन चाललेले आहे आणि यामध्ये काय केलेलं आहे शेतकरी मित्रांनो, या अवजाराच्या साहाय्यानं या ठिकाणी गाया ओढलेल्या आहेत. तर हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, कशा पद्धतीनं या अशा पद्धतीने या चार गाया उठतायत बघू शकता या ठिकाणी. या अशा 1 2 3 4. तर या अशा पद्धतीनं जर भुईमुग टोकला शेतकरी मित्रांनो, तर एक काय होतं की आपला नंतरच तण नियंत्रणाच्या वेळी बांगलन करत असताना आपल्याला कोळपा फिरवायला याच्यामधून कोळपा फिरवण्या झाल्यामुळे आपली एक बांगलणीचा खर्च वाचला जातो आणि आपला भुईमुग एक नंबर असा रेषेमध्ये उगवतो. तर या ठिकाणी बघू शकता, या गाया ओढून झाल्यानंतर या ठिकाणी कशा पद्धतीनं त्या गायांच्या सेंटरमध्ये बरोबर शेंगदाण्याचं आपलं बी या ठिकाणी टोकायचं चाललेलं आहे. तर त्याच्या मधोमध प्रत्येक ठिकाणी पडत असल्यामुळे हे आपल्याला नंतर तण नियंत्रण आपण ज्यावेळी करतो तेव्हा आपल्याला कोळपणी करता येते, दोन्ही गायांच्या मधून फिरवता येतो कोळपा, त्यामुळे आपलं तण नियंत्रण होतं आणि कोळपणी झाल्यामुळे आपला त्यांना नियंत्रणावरती येणारा खर्च वाचतो आणि आपल्या त्यामुळे फायदा होतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने जर भुईमुग टोकत असाल तर अशा पद्धतीने या अवजाराच्या साहाय्याने गाया ओढून त्याच्यामध्येच भुईमुगाची टोकन केली तर तुमच्यासाठी ते अतिशय फायदेशीर ठरेल. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.